सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये असलेलं हे फसवं सरकार पूर्णपणानं देशाची राज्याची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त केलेली आहे. शेतकरी मातीमोल केलेला आहे. मध्यमवर्गीय उद्योजक हे सगळे देशोधडीला लागलेले आहेत आणि यासाठी हे सरकार गेलं पाहिजे हे जनतेच्या दरबारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एक परिवर्तन रॅली महाराष्ट्रामध्ये सबंध महाराष्ट्रभर आयोजित केलेली आहे आणि त्याचा झंझावाती दौरा राज्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ अतिशय उत्स्फूर्त अशा प्रतिसादामध्ये हा दौरा या ठिकाणी सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही परिवर्तन यात्रा 2 दिवसापासून सुरू आहे. 30 तारखेला सोलापूर जिल्ह्यामध्ये सकाळी 11 वाजता माढा विधानसभा मतदारसंघामधल्या पंढरपूर तालुक्यातल्या भोसे गावी 11 वाजता या परिवर्तन यात्रेची मोठी सभा आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक ही पंढरपूरमध्ये विठ्ठल पॅलेसमध्ये आयोजित केलेली आहे. तिथंच एक पत्रकार परिषदही आमची सगळी नेते मंडळी या ठिकाणी येणार असल्यामुळे आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर 5 वाजता अकलूज येथे परिवर्तन यात्रेची दुसरी जाहीर सभा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर ही परिवर्तन यात्रा करमाळा मार्गे पुढे नगर जिल्ह्यामध्ये जाणार आहे. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मागे हल्ला बोलच्या वेळेला सांगोला, टेंभुर्णी, कुर्डवाडी अशा 3-4 ठिकाणी झालेला होता. तिथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला होता. जनता आता या सरकारला वैतागलेली असल्यामुळे उत्स्फूर्त जनतेचा पाठिंबा हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन रॅलीला मिळायला लागलेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे उद्याच्या 30 तारखेला या परिवर्तन यात्रेला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं आहे. आणि तशा पद्धतीने आमची सगळी राष्ट्रवादीची टीम, आमचे सगळे नेते मंडळी या ठिकाणी कामाला लागलेली आहे. राज्याचे पक्षनेते आदरणीय अजितदादा, राज्याचे अध्यक्ष कर्तव्यदक्ष अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर आमच्या राज्यातल्या 2 मुलूक मैदानी तोफा माजी उपमुख्यमंत्री भुजबळ साहेब, विरोधी पक्षनेते मुंडे साहेब, अशी सगळी टीम ही या दौऱ्यावर येणार आहे. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की हा दौरा यशस्वीरित्या पार पडेल.
हे सरकार गेलंच पाहिजे. साथ राष्ट्रवादीची, साथ महाराष्ट्राची.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला.
चलो भोसे, चलो भोसे, चलो भोसे. राष्ट्रवादी काँग्रेसची भव्य निर्धार परिवर्तन रॅली. सरकार विरोधात जनतेचा प्रचंड रोष आणि समस्या जाणून घेण्याकरता भोसे ते भव्य सभेचे आयोजन. सभेसाठी प्रमुख वक्ते माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ, प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान मॅडम, प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ, विरोधी पक्षनेते धनंजयराव मुंडे साहेब, खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत 30 जानेवारी बुधवार रोजी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर भोसे, तालुका पंढरपूर.
महाराष्ट्र माझा, एक एक जण तन्मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.
हे सरकार गेलंच पाहिजे. साथ राष्ट्रवादीची, साथ महाराष्ट्राची.